नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आहोत अ, संजय पालवे यांच्या शेतामध्ये. अ, यांच्या शेतावरती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिवशी आपण N P K Copious N P K, Copious N P आणि काही रासायनिक खतं यांच्यासोबत आपण अ, या ठिकाणी ग्लास डेमो या टाकलेले होते. तर आज आपण त्यांच्याकडे प्रत्यक्षात त्यांचा अभिप्राय नोंदवण्यासाठी आलो आहोत. नमस्कार साहेब, मला सांगा काय फरक जाणवला तुम्हाला Copious N P K आणि इतर खतांमध्ये?
नमस्कार. हं. नाही, फरक आहे की.
हां,
हे आधी एन पी केचं आधी म्हणजे लवकर उगवलं, पाचव्या सहाव्या दिवशी उगवलं ते.
लवकर उगवलं. बर बर
नंतर ही ही बाकीचं दहा सहावी एकदम शेवट आहे जरा.
बर. आणि तुम्हाला पानाची काळोखी असेल, खोडाची रुंदी असेल आणि उगवण क्षमता याच्यामध्ये अ, कुठल्या खताचा तुम्हाला जास्त प्रतिसाद चांगला वाटला?
हं. काय आपलं N P K.
N P केचा.
हं.
तुम्ही फर्टिबेस कंपनीचं Copious N P K आणि एन पी वापर, त्याच्या रिझल्टनी समाधानी आहात का?
एन पी के. हां, नाही.
अं, या- हे खत वापरलंय का तुमच्या पिकावर?
वापरले ना.
काय परिणाम जाणवला काय?
परिणाम आहे ना.
चांगले रिझल्ट आहेत, समाधानी आहेत?
चांगली क्वालिटी चांगली. हो.
तुमच्या आमच्या इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
नाही, सांगितले की आता.
बरं, काय सांगाल?
मी सांगितले, दोघा तिघा नंबर दिले त्यांना, फोटो पाठवले द्या तुम्ही.
बरं, म्हणजे वापरा वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हं. हां, वापरायला पाहिजे म्हणून.
ओके, तर शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय की अ, शेतामध्ये हे फक्त ग्लास डेमो पुरतच नाही, तर आपण यांच्या शेतावरती सुद्धा यांनी ऊस असेल, मका असेल, त्याच्यासाठी आपलं हे उत्पादन वापरले. अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट त्यांना आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्यासोबत इतर शेतकऱ्यांना सुद्धा वापरण्याची त्यांनी शिफारस केलेली आहे.
नाही, सांगितलं.
तर अ, आपण भेटत राहूयात अशाच गुणवत्तापूर्ण व्हिडिओमधून आणि आपण सुद्धा आपल्या पिकासाठी कोणत्याही अवस्थेमध्ये Copious N P K, N P किंवा फर्टिबेस कंपनीचे इतर खतं वापरायला हरकत नाही. धन्यवाद.